बातमी पुण्यातून. पुण्यातील अपघाताचे सीसीटीव्ही आता समोर आलेले आहेत. या हा जो अपघात ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणचे अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज ही समोर ही दृश्य आपण पाहतोय. हे बारा विद्यार्थी या रस्त्याच्या बाजूला चहा घेत होते, त्याच वेळेस ही चार चाकी आली आणि आणि या चार चाकीनं या बारा विद्यार्थ्यांना उडवलेलं आहे. यात नऊ मुलं आणि तीन मुलींचा समावेश आहे. ही दृश्य आपण पाहतोय. टर्न घेताना या चार चाकीच्या चालकाला त्याचा स्पीड कंट्रोल झाला नाही आणि त्यानंतर या चार चाकीनं या बारा विद्यार्थ्यांना उडवलेलं आहे. एम पी एस सीचे हे सर्व विद्यार्थी होते, रस्त्याच्या बाजूला चहा घेत होते आणि या बाराही विद्यार्थ्यांना या चार चाकीने उडवलंय. यामध्ये काही विद्यार्थी जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि उद्या एम पी एस सी परीक्षेचा पेपर आहे. मात्र असं असताना हे विद्यार्थी आता जखमी आहेत, त्यामुळे पेपर देऊ शकणार नाहीत. मात्र या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज हे समोर आलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी पुण्यामध्ये हा अपघात झालाय, त्याचे फुटेज आता समोर आलेत. तर सीसीटीव्ही फुटेज जय महाराष्ट्राच्या हाती लागलेले आहेत. पुण्यातील सदाशिव पेठेतील हा प्रकार आहे. याच ठिकाणी भावे हायस्कूलच्या बाजूला हे सर्व विद्यार्थी चहा घेण्यासाठी आले होते. मात्र त्याच वेळेस ही कार आली आणि टर्न मारताना मात्र या चालकाला वेग आवरता आला नाही आणि या चार चाकीनं या बारा विद्यार्थ्यांना ठोकरलेला आहे. यामध्ये बरेच विद्यार्थी जखमी आहेत आणि या सर्व ही सर्व विद्यार्थी हे एम पी एस सीचे होते आणि उद्या एम पी एस सीचा पेपर आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, खरं तर टर्न मारताना या चालकाला स्पीड आवरता आला नाही, त्यामुळे हा अपघात झाल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसतंय. अधिकची माहिती.
जगदीश, अगदी बरोबर आहे. हा भीषण अपघात किती मोठा होता हे आपल्याला सीसीटीव्हीच्या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. हे सीसीटीव्ही फुटेज जे आपल्याला पाहायला मिळतंय त्याच्या माध्यमातून समजतंय की चहा पीत गप्पा मारत असणारे हे सगळे एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यासाचा ताण तणाव कमी व्हावा म्हणून चहा पिण्यासाठी आले होते आणि चहा पित असताना अचानकरित्या गप्पा मारत असताना ही सगळी गाडी जी आहे ती या दहा ते बारांच्या अंगावरती जी आहे ती आली आणि यामध्ये जी मुलगी दिसते चहा पित असताना त्या मुलीला तर अक्षरशः ती गाडी वर उचलून काढलेली आहे, त्यामुळे तिचा पाय देखील गमवावा लागणार आहे तिला, अशी माहिती सध्या जी आहे ती मिळते.
हो हम्म
त्याच्यामुळे हा सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आपल्याला समजतंय की हा अपघात जो आहे तो किती भीषण होता आणि कशा पद्धतीने हा सगळा अपघात जो आहे तो घडलेला आहे. त्यामुळे या अपघाताची दखल जी आहे ती राज्यभरातील अनेक नेत्यांनी घेतलेली आहे. अगदी काही विद्यार्थ्यांची, यापैकी नऊ विद्यार्थ्यांची जी आहे ती उद्या परीक्षा आहे आणि ही परीक्षेला त्यांना जाण्यासाठी आता व्यवस्थित जाता येणार नाहीये.
हो
त्यामुळे सगळी काळजी जी आहे ती इथून पुढच्या वेळेस प्रशासनाला करावी लागणार आहे. अगदी एमपीएससी आयोगाला देखील कदाचित या सगळ्यांचा विचार जो आहे तो भविष्यामध्ये करावा लागेल आणि अशा प्रकारची मागणी या विद्यार्थ्यांकडून तर केली जातेच, परंतु राजकारण्यांकडून किंवा या सगळ्यांना ज्या राजकारण्यांचे मंत्र्यांचे फोन येत आहेत, आमदारांचे फोन येत आहेत, त्यांच्याकडून सांगितलं जात आहे की आम्ही आयोगाकडे विनंती करून ती परीक्षा.
जी मात्र रोहन, आता पोलिसांकडून तपास सुरू आहे. हा कार चालक नशेमध्ये होता का, या संदर्भात काही माहिती समोर आली आहे?
अगदी स्थानिकांनी सांगितल्याप्रमाणे हा कार चालक नशेमध्ये होता. काही वरिष्ठ पोलीस सूत्रांनी देखील काही वेळापूर्वी सांगितलं की थोडीशी नशा जी आहे ती यांनी केलेली आहे, मद्यप्राशन त्यांनी केलेलं होतं.
हम्म
ससून रुग्णालयामध्ये त्याला घेऊन जाण्यात आलेलं होतं. त्याची मेडिकल वैद्यकीय चाचणी जी आहे ती काही वेळापूर्वी करण्यात आलेली आहे. त्याचा अहवाल जो आहे तो उद्या सकाळपर्यंत येणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्याने मद्यप्राशन केलं होतं का हे अधिकृतरित्या ससूनच्या रुग्णालयातला रिपोर्ट आल्यानंतर समजेल, परंतु पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार किंवा या स्थानिक नागरिकांनी ज्यावेळेस त्याला पकडलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार हा दारूच्या नशेमध्येच होता आणि यामुळेच आपण सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहतोय की अगदी टर्न मारताना जो आहे तो हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच्या माध्यमातून समजतंय की कशा पद्धतीने हा सगळा अपघात घडलेला आहे.
जी हो ठीक आहे रोहन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.